नमस्कार मित्रांनो, Shri News YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भुरीकवठे गावातील मध्यभागात हनुमान मंदिराच्या बाजूला जुनी चावडी आहे. त्या चावडीची दुरवस्था खूपच खराब झाली आहे. यासाठी सामाजिक कार्यकर्ते शाबुद्दीन शेख त्यांचे सहकारी ग्रामसभेत दोन वेळा लेखी अर्ज दिले. चावडी आपल्या गावाची शान आहे, ती रिपेरी करा किंवा नव्याने बांधण्यात यावे. यासाठी ग्रामसभेत ग्रामसेवक, सरपंच व सर्व सदस्यांना याबद्दल माहिती दिली तरी ग्रामपंचायतीने याकडे लक्ष दिले नाही, जाणून बुजून दुर्लक्षित करीत आहेत असे माहिती शाबुद्दीन शेख यांनी दिली. त्यावेळी बोलताना चंद्रकांत पोद्दार सर म्हणाले की,
याच्याबद्दल थोडं सर मत मांडायचं होतं. तुम्ही एवढं सगळं पडीक आहे, सगळं तुम्ही लक्ष देत नाही का? ग्रामपंचायतला कधी तक्रार तुम्ही केली नाही का याच्याबद्दल?
याच्यापूर्वी एकदा ग्रामपंचायतीकडं लेखी तक्रार केलेलं होतं आणि तोंडीसुद्धा त्यांना कल्पना दिलेलं होतं की गावातल्या सार्वजनिक स्वच्छतेकडं ग्रामपंचायतीच्या कार्यकारी मंडळानं लक्ष द्यावं.
हं.
सार्वजनिक स्वच्छता खूप अस्वच्छता वाढलेली आहे आणि मुख्य म्हणजे भुरीकवठे गावाच्या हनुमान मंदिरासमोर वेस आहे. वेशीतून प्रवेश करताच समोर जुनी चावडी दिसते आणि ती जुनी चावडी फार वर्षापासून पडीक दिसते आणि ती मोडकळीस आलेली आहे, जीर्ण झालेली आहे आणि ती पाडून नवीन बांधकाम करावं अशी ग्रामस्थांची अपेक्षा आहे. पण ते निदान पाडलं नाही तर, नवीन बांधकाम केलं नाही तर निदान पाडून प्लेन तरी करावं, कारण ती इमारत धोकादायक झालेली आहे आणि आपल्याला समोर ती इमारत दिसते आहे. तिचं दार, मुख्य द्वार पडलेलं आहे, त्याच्या बाजूलाच मोठी मोठं भगदाडसुद्धा पडलेलं आहे आणि हे खूप अभद्र दिसतंय. येणाऱ्या पाहुण्यांना किंवा परगावच्या लोकांना हे अतिशय क्लेशदायक वाटतंय. त्याकरिता ती इमारत पाडून निदान बा नवीन बांधकाम करेपर्यंत त्याचं प्लेन तरी करावं, ते धोका थांबवावं आणि गावाच्या सार्वजनिक सुशोभीकरणाकडं लक्ष द्यावं अशी जास्तीत जास्त ग्रामस्थांची अपेक्षा आहे. तर ग्रामपंचायत त्याबद्दल सकारात्मक आहे असं वाटत नाही किंवा विचार करते असं वाटत नाही. गावातल्या तरुण कार्यकर्त्यांनी, शाबुद्दीन शेखसारख्या त्यांच्या सहकार्यांनी, सगळ्यांनी मिळून ग्रामपंचायतीमध्ये वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये विषय ठेवलेला असताना सुद्धा त्याकडं ग्रामपंचायतीचा पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक आहे असं दिसून येत नाही. त्याकरिता ग्रामपंचायतीनं याच्याकडं लक्ष द्यावं अशी एक तळमळीची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.